तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
जल्लोष आहे, तुम्ही सुद्धा गुलाल लावलाय, काय प्रतिक्रिया काय आहे?
हा विजय होणार होता हा आम्हाला मतदान व्हायच्या अगोदरच माहीत होतं, पण आम्ही ह्याच दिवसासाठी थांबलो होतो बघायला की आम्ही किती मतांनी पुढे येत होतो. तर मला वाटते आम्ही काय अनाऊन्स करायच्या अगोदरच कार्यकर्त्यांनी आणि लोकांनी स्वतःच्या मनावर घेतले की विजय ऑलरेडी झालेला आहे. तर त्या हिशोबाने सगळ्यांचा आता जल्लोष चालू आहे.
करवीरमधून आणि राधानगरीमधून चांगलं लीड मिळालं, काय प्रतिक्रिया? तुम्ही सुद्धा त्या भागामध्ये दौरे केला होता.
काय नाही, मी वैयक्तिक करवीर आणि राधानगरीमध्ये कमी केलेत दौरे, तिथं संभाजीराजांनी जास्त केलेत आणि आपल्या मेहनतीचं काम तिथं नक्की दिसून येतेच.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते PN साहेब आज आपल्यात नाही आहेत, काय प्रतिक्रिया?
नाही, फार दुःखीची गोष्ट आहे आणि मला वाटतं इथं सगळ्यांचीच इच्छा होती की त्यांनी हा दिवस बघायला पाहिजे होता आणि असे येणारे दिवस नक्की बघायला पाहिजे होते. पण नक्की आम्ही आमच्या कामातून PN साहेबांचे विचार नक्कीच आपण पुढे घेऊन जाणार आहोत.
कार्यकर्त्यांना काय आव्हान करणार?
कार्यकर्त्यांना एवढंच आवाहन करणार की जशी PN साहेबांनी आपली काळजी घेतली तशी शाहू महाराज आपली काळजी घेणार आहे. आपल्या कामांना कुठं पण आपल्याला थांबू देणार नाही आहेत आणि प्लस शाहू महाराज वैयक्तिक आपले घरचे आहेत अशी तुमची काळजी घेणार.